मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला घरगुती आगरी कोळी मसाला करून दाखवणार आहे. हे बघा, मी 7 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अशा मोडून घ्यायच्या डेखे. मला जास्त व्हिडिओ करायला भेटला नाही, मला दाखवता आलं आहे तेवढंच मी दाखवलं आहे. मी तुम्हाला प्रमाण पण याच्यामध्ये लिहून दाखवलेले आहेत. हे बघा, छान सगळे डेखे मोडून घेतलेले आहेत. मी तुम्हाला मिरच्यांची नावं याच्यामध्ये दिलेली आहेत, ते पाहू शकता तुम्ही. काश्मीरी, रेशमपट्टी, लवंगी, शिमला, पाटी, बेडकी, शंकेश्वरी असे 7 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, मसाले मी 100-100 ग्राम घेतलेले आहेत, ते तुम्हाला दाखवलेले आहेत. अशा मिरच्या छान भाजून घ्यायच्या, 2-3 कडक उन्हं देऊन हे भाजून घ्यायच्या मिरच्या. मला मसाले भाजताना दाखवायला नाही भेटले. हे बघा, मसाले भाजून घेतलेले आहेत. आता मी चक्कीमध्ये आणलेले आहे. छान ते भाऊई 2 वेळा टाकला मसाला, छान बारीक झालेला आहे. हे बघा, मस्त मसाला झालेला आहे. कलर खूप छान आलेला आहे त्याला. मी प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही करून बघा.